बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार येणारी शिवजयंती मोठ्या उत्साहात राहुरी शहरात साजरी झाली. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं शहरातील छत्रपती चौक या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि आयुष्यमान भारत नोंदणी हा उपक्रम राबवला गेला. यावेळी शिवसेनेचे राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, महेंद्र उगले, अनिल आढाव आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. सायंकाळी हिंदू ग्रुपच्या वतीनं संत गाडगे महाराज आश्रम शाळेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत तरुणांनी मोठा सहभाग घेतला. या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, सावरकर यांच्या प्रतिमा तरुणांनी झळकावल्या. राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यासाठी सर्व हिंदू ग्रुपच्या ओंकार देशपांडेंसह सर्व सदस्यांनी मोठे परिश्रम घेतले. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी शहरातून मार्केटयार्ड परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. त्यानंतर पारंपरिक वाद्यावर मिरवणूक सुरू होऊन शहरातील मुख्य पेठेमधून ही मिरवणूक काढली गेली. यावेळी चित्तथरारक अशा कसरती आणि शिवकालीन दांडपट्टा यांची प्रात्यक्षिकं दाखवली गेली. जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, तालुकाध्यक्ष सचिन म्हसे, डॉक्टर संजय म्हसे, प्रशांत शिंदे, रोहन भुजाडी, हमीद पटेल, विजय शिरसाट, बाळासाहेब गाडे यांसह शिवसैनिकांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.